इस्लामाबादमधील आत्मघाती बॉम्बस्फोटामागे भारताचा हात हा दावा पाकिस्तानने केला, पण चोराच्या मनात चांदणे असल्यागत हा दावा निव्वळ निरर्थक ठरतोय. प्रकरण नेमकं काय, तर पाकिस्तानची राजधानी इस्लामाबाद येथे 6 फेब्रुवारी 2026 रोजी म्हणजे शुक्रवारी नमाजाच्या वेळी एका शिया मस्जिदीत आत्मघाती बॉम्बस्फोट झाला. या हल्ल्यात किमान 50 पेक्षा अधिक जणांचा मृत्यू झाला असून 169 जण जखमी अवस्थेत आहेत. अलीकडच्या वर्षातील शिया समाजावर झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यांपैकी हा एक मोठा हल्ला मानला जात आहे. जाणून घेऊया संपूर्ण पार्श्वभूमी व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि तुम्ही बघताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. इस्लामाबादमधील शहजाद टाउन परिसरातील तरलाई इमाम बारगाह या शिया मस्जिदीत हा स्फोट घडून आलेला आहे. शुक्रवारच्या नमाजासाठी मोठ्या संख्येने भाविक एकत्र आले असताना ही घटना घडली. प्राथमिक चौकशीनंतर पाकिस्तानी अधिकाऱ्यांनी हा आत्मघाती बॉम्बस्फोट असल्याची माहिती दिली आहे. स्थानिक पत्रकारांनी एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर शेअर केलेल्या माहितीनुसार या स्फोटात किमान 50 पेक्षा अधिक जण मृत्यू झाले असून 150हून अधिक लोक जखमी अवस्थेत होते. जखमींमध्ये महिला आणि लहान मुलांचा देखील समावेश आहे. काही जखमींच्या प्रकृती गंभीर असल्याने मृतांची संख्या यापेक्षाही वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. वृत्तसंस्था रॉयटर्सने दिलेल्या वृत्तानुसार दोन पाकिस्तानी पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की हल्लाखोराला बॉम्बस्फोट करण्यापूर्वी मशिदीच्या गेटवर थांबवण्यात आले होते. माध्यमांशी बोलण्याचा अधिकार नसलेल्या या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले की सुरक्षा रक्षकांनी हल्लाखोराला मशिदीच्या आत प्रवेश करू दिला नाही, त्यामुळेच स्फोट प्रवेशद्वाराजवळ झाला. या आत्मघाती बॉम्बस्फोटानंतर पाकिस्तानमधील काही माध्यमे आणि राजकीय घटकांनी या हल्ल्यामागे भारताचा हात असल्याचा निरर्थक आरोप केला होता. मात्र भारताने हे सर्व आरोप ठामपणे फेटाळून लावले आहेत. भारतीय परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी या संदर्भात अधिकृत निवेदन जारी केले आहे. त्यांनी म्हटले आहे की इस्लामाबादमधील मशिदीत झालेला बॉम्बस्फोट अत्यंत निषेधार्ह आहे. या घटनेत झालेल्या जीवितहानीबद्दल भारत शोक व्यक्त करतो. हे दुर्दैवी आहे की आपल्या सामाजिक रचनेला भेडसावणाऱ्या समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देण्याऐवजी पाकिस्तानने आपल्या देशांतर्गत अडचणींसाठी इतरांना दोष देण्याचा मार्ग निवडला आहे. रणधीर जयस्वाल यांनी पुढे स्पष्ट केले की भारत अशा कोणत्याही आरोपांना नकार देतो, जे जितके निराधार आहेत तितकेच निरर्थक देखील आहेत. काही माध्यमांच्या माहितीनुसार या सर्व घटनेला पाकिस्तानमधील पार्श्वभूमी जिम्मेदार आहे. काही आठवड्यांपूर्वी पाकिस्तानने बलुचिस्तानमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यांमध्येही भारताचा सहभाग असल्याचा आरोप केला होता. तथापि या आरोपांना भारताने याआधीही स्पष्टपणे फेटाळले आहे. हल्ल्यानंतर इस्लामाबादमधील प्रमुख रुग्णालयांमध्ये आपत्कालीन परिस्थिती जाहीर करण्यात आली. गंभीर जखमींना तातडीने ICU मध्ये दाखल करण्यात आले. रक्ताचा तुटवडा जाणवत असल्याने प्रशासनाने नागरिकांना रक्तदानाचे आवाहन केले. किती विरोधाभास आहे, ज्या पाकिस्तानी प्रशासनाने नेहमी आतंकवादी आणि त्यांच्या रक्तरंजित गुन्ह्यांना आसरा दिला, तेच प्रशासन आज नागरिकांना रक्तदानाचे आवाहन करत आहे.
या घटनेतील सर्वात मोठा खुलासा म्हणजे या आत्मघाती हल्ल्याची जबाबदारी इस्लामिक स्टेट पाकिस्तान प्रांत म्हणजेच ISPP या दहशतवादी संघटनेने स्वीकारली आहे. सुरक्षा यंत्रणांच्या माहितीनुसार हल्लाखोरांचा संबंध तेहरीक ए तालिबान पाकिस्तानशी असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. हल्लाखोर परदेशी नागरिक असण्याची शक्यता देखील तपासली जात आहे. गेल्या काही महिन्यांपासून पाकिस्तानमध्ये दहशतवादी हल्ल्याच्या घटनांमध्ये वाढ झालेली दिसून येते. विशेषतः म्हणजे शिया समाजाला लक्ष्य करणाऱ्या कारवाया वारंवार घडत असल्याचे चित्र आहे. बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा प्रांतानंतर आता थेट राजधानीत झालेला हा हल्ला पाकिस्तानच्या अंतर्गत सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करतो. साधारणपणे कडक सुरक्षा व्यवस्थेमुळे इस्लामाबादमध्ये अशा प्रकारचे बॉम्बस्फोट दुर्मिळ मानले जातात. मात्र अलीकडच्या काळात पाकिस्तानमध्ये दहशतवादी हिंसाचारात लक्षणीय वाढ झाल्याचे चित्र आहे. सुमारे 24.1 कोटी लोकसंख्या असलेल्या पाकिस्तानमध्ये शिया समाज अल्पसंख्याक असून भूतकाळात त्यांना वारंवार सांप्रदायिक हल्ल्यांना सामोरे जावे लागले होते. इस्लामाबादमधील शिया मस्जिदीवर झालेल्या या आत्मघाती बॉम्बस्फोटाने पाकिस्तानमधील अंतर्गत सुरक्षा व्यवस्थेवर पुन्हा एकदा गंभीर प्रश्न उपस्थित केला जात आहे. या घटनेनंतर भारत पाकिस्तान संबंधातील तणावाचा मुद्दाही पुन्हा चर्चेत आला असून भारताने आपली भूमिका स्पष्ट आणि ठाम शब्दात मांडली आहे. हा हल्ला नेमका का घडवून आणला आणि तपासातून भारतावरचे आरोप टिकतात का? तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Sathe's homeopathy clinic.